बीडमध्ये मराठा आरक्षण जे आंदोलन सुरू आहे त्याचं आंदोलन पेटल्यानं या ठिकाणची जी बस आहे ती बंद करण्यात आली आहे. रात्री 10 वाजल्यापासून ही बस बंद करण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी बीडच्या बसस्थानकामध्ये जे चालक आणि वाहक आहेत ते येऊन थांबलेले तर काहीशी गोंधळलेली परिस्थिती या ठिकाणी चालक आणि वाहकांची झाली आहे. कारण की या ठिकाणचे जे अधिकारी आहेत ते महत्त्वाचे अधिकारी DC असतील या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते आलेले नाहीत. बस काढायची का नाही हा देखील प्रश्न आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी जे आंदोलक आहेत किंवा जे अज्ञात आहेत त्यांच्याकडनं बस टार्गेट केल्या जात आहेत. रात्री बस फोडल्यानंतर काहीशी भीती या ठिकाणी बस चालकांमध्ये देखील आहे. सुरक्षेचा देखील प्रश्न या ठिकाणी बस चालकांमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता हे काय सांगाल, एकूणच बस काढलेल्या आहेत का, काय परिस्थिती आहे सध्याला,
बस काढण्यासाठी इथं कोणी अधिकारी नाही, त्यामुळे चालक आपापल्या सुरक्षेसाठी बस काढू शकत नाहीत.
काय वाटतंय,
आम्ही ड्युटीला जायला तयार आहे, पण इथं कोणताच अधिकारी हजर नाही. जर भविष्यात वाटात काही दुर्घटना घडली किंवा मार काय लागला, दगड काय, याला जिम्मेदार कोणी राहायचं? अधिकारी इथं कुणीच नाहीत. कुलकर्णी साहेब आहेत, ती सांगत आहेत गाड्या नुसत्या काढा, पण मेन गेट बंद असल्यामुळं नालावसिंग सगळं बंद असल्यामुळं करायचं काय? ती त्यांचा प्रश्न भागवतात, पण आम्ही करायचं काय? रस्त्यावर जर कुणी दगड मारला, काय मारला, तर याला जिम्मेदार कुणी राहायचं? त्यामुळं जिम्मेदारी घ्यायला कुणीच तयार नाही पुढं यायला.
काय काय परिस्थिती, काय वाटतंय, काय केलं पाहिजे?
गाडीला सर आम्ही गाड्या काढायला तयार आहेत, फक्त गाड्याला जाळ्या बसून द्या. गाड्याला जर चालकाला रात्री शहागडला रात्री दगडफेक झाली, त्या चालक जखमी झाला, त्याच्यामध्ये जर जास्तच मार लागला त्याला तर त्यांनी काय करायचं होतं, त्याच्या लेकराबाळांनी काय करायचं होतं? आम्हाला सुरक्षा असल्याची आम्ही जाणार नाही, आम्ही गाड्या काढणार नाही. गाड्याला काचाला जाळ्या बसून द्या, समोरच्या काचाला.
आपण पाहता या ठिकाणी जे ST महामंडळाचे चालक आणि वाहक आलेले तर ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या ठिकाणी काहीशी गोंधळलेली परिस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी अधिकारी जे आहेत ते अधिकारी आलेले नाहीत, त्यामुळं चालकांनी एकच निर्धार केलेला आहे, या ठिकाणी आमची सुरक्षेचा प्रश्न काय आहे, कारण की जी धुळे सोलापूर महामार्गावर ज्या बसवरती दगडफेक झाली त्यामध्ये चालक देखील जखमी झालेला आहे. यामुळं जे ST आहे, STच्या समोरच्या काचाला जोपर्यंत जाळी लावणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून बस काढणार नाही, असाच निर्धार या ठिकाणी चालकांनी केलेला आहे. त्यामुळं आता ST महामंडळ आणि सरकार नेमकं काय भूमिका घेणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.